नमस्कार. मला कलावंत कट्ट्याच्या सभासदांचं आणि त्या लोकांचं खूप कौतुक वाटतंय की जनजागृतीकरता ही चळवळ त्यांनी सुरू केली. कारण एक आवाज पुरेसा नाही आहे, आपला आवाज पण ऐकायला गेला पाहिजे. कारण सध्या हे डीजेच्या ह्याच्यात आवाज कुणाचा याच्यातच सगळे अडकलेत आणि आमचे बारीक आवाज पोचत नव्हते. त्यामुळे कलावंत कट्ट्यांनी फार सुंदर काम केलं आहे की सामान्य जनता पण किती परिणाम होतोय त्यांना. आपण फक्त वयस्क मंडळी किंवा आजारी किंवा लहान मुलं असा विचार करतो, हे सगळ्यांच्या कानावर परिणाम करणारी गोष्ट आहे. आणि ऐकणं हे अतिशय ना पॅसिव्ह असतं. म्हणजे त्याचा अर्थ असा, मला चॉईस नाही आहे, माझ्या कानावर पडेल ते सगळं मला ऐकायला लागतं. मी कान बंद करू शकत नाही. आपण डोळे बंद करतो पण कान बंद करता येत नाही. आणि ही जी ऐकण्याची शक्ती आहे त्याचा त्रास होतो. आणि ते पुन्हा 5 मिनटं 10 मिनटं नाही, तासन तास ऐकायचं. त्यामुळे आपला मेंदू थकतो.
यंदाच्या ganeshotsav आत आपण हे सगळं पाहिलंच आहे.
हो, आणि म्हणजे आता 35 तास मिरवणूक चालली. अभिमान कशाचा बाळगायचा, की लोकांनी कला सादर केली त्याचा, ganeshotsav आचं काहीतरी वेगळेपण होतं म्हणून, का फक्त आवाजात आम्ही नाचलो कसे याच्यात. म्हणजे त्या ganeshotsav आचा दिशा पण बदलायला लागली आहे. आणि आता वेळ आली आहे की सांगायला आम्हाला काय हवंय आणि कशा तर स्वरूपात हवंय. लोकांना कायद्याचीच भाषा कळते, त्यामुळे आम्हाला तर
गेली काही वर्ष तुम्ही लढा देत आहात, त्याबद्दल थोडं.
आता मागील वर्षामध्ये मी हरित क्रांती याचा जो लवाद आहे वेस्ट झोन पुण्यामध्येच आहे त्याचं ऑफिस, तिकडे पुण्याच्या संदर्भामध्ये केस दाखल केली होती. कारण pune इंजिनिअरिंग कॉलेजनी 20 वर्षाचा डेटा तयार केलेला होता. सुदैवाने तो दिला आम्हाला आणि त्यांना आम्ही कोर्टाला दाखवू शकलो की काय स्थिती आहे म्हणून. मागच्या वर्षी कोर्टाने अतिशय सुंदर निर्देश दिले होते की ganeshotsav कशा प्रकारे असावा, किती स्पीकर्स असावे, कशा ह्याच्यावर. दुर्दैवाने त्याची दखल नीट घेतली नाही किंवा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चुकला. म्हणून यावर्षी पुन्हा आम्ही एक्झिक्युशन ऑर्डर करता हे केलं की मागच्या वर्षीचा तुमचा निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही आणि त्यामुळे महाराष्ट्र पोल्युशन बोर्ड आणि पोलीस यांना निर्देश द्या. आणि याही वर्षांनी तातडीने कोर्टाने ती दखल घेतली, अतिशय चांगल्या प्रकारे निर्देश दिले. त्या ठिकाणी ते सगळे हो म्हणतात. म्हणजे आज आता 4 आठवड्यामध्ये या दोन्ही डिपार्टमेंटना डेटा सबमिट करायचा आहे आणि माझी खात्री आहे ते टाळाटाळ करतील, देणार नाहीत, सांगतील आमचं काम झालं नाही आहे, कारण प्रकरण हाताबाहेर गेलेलं आहे. वस्तुस्थिती अशी आहे, त्यांना हाताळता नाही आलं. आणि आता त्यामुळे आम्ही सगळ्यांनी सांगायचं ठरवलं आहे, बास करा आणि थांबा. ऐकण्याचा आनंद हा नेहमी हळू आवाजात असतो. ऐकण्याचा तासन तास ऐकू शकतो, आपले कान सक्षम आहेत, पण आवाज जर 80 dBच्या आत असेल तर.
85 डेसिबलच्या पुढे आवाज गेला की आपले कान थकतात आणि मग मेंदू पण थकतो, क्षीण येतो आणि मग असे 2-2 दिवस जर असे आवाज ऐकायला लागले काय होणार आहे? त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येकजण आपल्या हक्काची जाणीव लक्षात घ्या. पोलिसांकडे कुठे कधीही आवाज प्रमाणाबाहेर मोठा झाला तर तक्रार करा आणि आपला आवाज ऐकायला जाऊ द्या.